शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. जसं की मित्रांनो आपण झेंडू नियोजन पाहत आहोत, तर मित्रांनो आपण आज याला एक नवीन प्रयोग करणार आहोत. नवीन प्रयोग म्हणजे कसं मित्रांनो, इथून मागं पण आपण केलेला आहे तो. सर झेंडूमध्ये आपल्याला तणनाशक फवारणी करायची. आता खरं तर म्हणजे झेंडू करता कोणतंही सिलेक्टिव्ह किंवा नॉन सिलेक्टिव्ह कसलंही तणनाशक नाही आहे मित्रांनो. म्हणजे आपण जे केलं आपल्या पद्धतीने केलं आणि ते कसं करणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. काय होतं मित्रांनो, तणनाशक हे तसं बघितलं तर आपल्या जमिनीसाठी हानिकारकच असतं, परंतु वेळेअभावी आणि मजुराअभावी ह्या गोष्टी समोर ठेवून आपल्याला शेवटी या गोष्टीचं म्हणजे तणनाशकची फवारणी ही करावंच लागते. तर मित्रांनो हे पहा, हे जसं आपण हे लाईनमध्ये अंतर ठेवलेलं आहे, लाईनमध्ये अंतर आपण 5 फूट अंतर ठेवलं होतं. आता हे पहा मित्रांनो, झेंडूचे किती छान प्रकारे डेव्हलपमेंट चालू आहे आणि कळी वगैरे पण भरपूर लागलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये जे तण होतं तर तणाचं व्यवस्थापन आपण कसं करणार मित्रांनो, तर आपण यामध्ये हे पहा मित्रांनो, हे आपण बाजारातून त्याला एक ही टोपी आणलेली आहे. आपले जे फवाऱ्याचं पुढचं नोजल असतं ते काढायचं आणि त्या जागी ही टोपी लावायची. आणि यामध्ये मित्रांनो आपण साधारणतः मिरा 71 फवारणार आहेत यामध्ये. नीट लक्षात घ्या मित्रांनो, हे मिरा 71 आपल्याला फवारायचं आहे, पण हे कुठं आपण रिकमेंड करीत नाही किंवा हे झेंडू करता तणनाशक नाही आहे. आपण फवारायचं तर आहे, पण काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा आपल्याला, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर आपण त्याकरता एक हे समजा आपल्या कृषी दुकानातून हे एक जुगाड आणलेलं आहे, म्हणजे याला आपण साधारणतः टोपी म्हणतो. तर यामध्ये पुढचं नोजल काढून ते यामध्ये लावलेलं आहे. आणि हे पहा मित्रांनो, आपण समजा ही जो मधला स्पेस आहे आपल्याला मिरा 71 काय काम करतं मित्रांनो, मिरा 71 हे सगळं प्रकारच्या तणामध्ये चालतं. आणि हे त्याचं काम असं आहे मित्रांनो, ते ज्या झाडावरती पडन ते त्यालाच जाळण्याचं काम करतं. म्हणजे जसं कोणत्याही पिकामध्ये मारू शकतो, पण समजा त्या पिकावर पडलं नाही पाहिजे, ते तणावर पडलं तर ते काम करणार, पण ते पिकावर पडलं नाही पाहिजे. आता जसं आपला हा झेंडू आहे, आपल्या झेंडूमध्ये आपल्याला मोकळा स्पेस आहे त्या गोष्टी करण्याकरता. त्यामुळे आपण काय केलं मित्रांनो, यामध्ये एका पंपाला एक पुडी या पद्धतीने आपण मिरा 71ची एक पुडी घेतलेली आहे आणि हे नोझलच्या जागी आपण ही टोपी लावलेली आहे. आणि हे पहा मित्रांनो, जसं आपण चालू करतो तर हे पहा मित्रांनो, तर असं या पद्धतीने आपण ही फवारणी करणार आहोत. तर याची आणि ज्यावेळेस आपण फवारणी करणार आहे तर आपण काळजी त्याची अशी घ्यायची का पंपाचा प्रेशर हा कमी ठेवायचा आणि शक्यतो वारं त्यावेळेस नसलंच पाहिजे, एकदम शांत वातावरण पाहिजे, कारण आपल्याला त्याचा दुरुपयोग पण नको, साईड इफेक्ट पण नको व्हायला आपल्याला. कारण जर आपल्या झेंडूवरती ते औषध उडलं तर आपल्या झेंडूचं नुकसान होईल. त्यामुळे ही पहिली ही काळजी आपण शेतकरी बांधवांनी घ्यायची आहे मित्रांनो. मग आपण काय केलं मित्रांनो, या टोपीने काय होणार, जे ऑदर साईडला जे आपलं नोझलनी उडतं ते औषध ते उडणार नाही आणि जिथं आपण आपलं फवारणीचं हे नेणार तिथंच आपण हे औषध उडणार. मग या पद्धतीने आपण ही अशी फवारणी करणार. प्रेशर एकदम लो ठेवायचं मित्रांनो. या पद्धतीने आपण फवारणी करणार आणि शक्य होता होईल तेवढी आपली यामध्ये म्हणजे झाडावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. आणि बस फक्त जिथं आपल्याला तण दिसेल त्या तणावरच आपण यूज करायचं. या पद्धतीने आपण तणनाशक मारतो. आता काही ठिकाणी मी मारलेलं आहे, तर झाडावर अजिबात या जुगाडाने झाडावर अजिबात उडून दिलेलं नाही, उडलं पण नाही. प्रेशर लो ठेवायचा आणि जसं आपल्याला तण दिसेल त्यावरती हे मारायचं. याने काय होतं मित्रांनो, आपल्याला आपला म्हणजे वेळ वाचेल, परिणाम मजुरी वाचेल आणि जास्तीत जास्त आपला मिरा 71चा एक 20-21 दिवस रिझल्ट राहतो. तर म्हणजे जमिनीवर जरी काही तर आपल्याला मध्ये पण एक अजून महिनाभर, महिना दीड महिना काही करणार पण नाहीत आपण त्यामध्ये. ह्या हेतूने आपण इथं फवारणी ही केलेली आहे. तर मित्रांनो, जरी तुम्हाला कोणाला करायचे असले तर या सर्व गोष्टीची काळजी घेऊनच ही फवारणी करा, अन्यथा ही करू नका. किंवा झेंडूला दुसरं कोणतंही तणनाशक उपलब्ध नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. किंवा आणि नुकसान होणार नाही याकडे पण लक्ष असू द्या. हे आपण केलं आहे, हे आपण आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर केलं आहे. ज्यांना कोणी यूज करायचं असेल तर ते पूर्ण ध्यान ठेवूनच करा, जेणेकरून आपल्या पिकाचं काही नुकसान होणार नाही. बाकी काही नाही मित्रांनो, फक्त त्यावर उडून नका देऊ. कशावरती, आपल्या मुख्य पिकावरती ते उडून नका देऊ ते, त्यामुळं. आणि जर उडून नाही दिलं तर बाकी काही आपल्याला अडचण येणार नाही. धन्यवाद.